महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, तथागत भगवान बुद्धांचा पावन पवित्र पूजनीय भिक्खू संघ यांना मी त्रिवार वंदन करतो. आमचे आदरणीय प्राणप्रिय परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा मी त्रिवार वंदन करतो. उपस्थित सर्व आदरणीय श्रद्धासंपन्न धम्मेक उपासक, धम्मेक उपासिका, धम्मेक बालक आणि धम्मेक बालिका, तसेच या धम्मदेशनेचा ध्वनी जिथपर्यंत पोचत असेल त्या सर्व श्रद्धासंपन्न आदरणीय उपासक उपासिकांना मी माझी मंगलमैत्री प्रदान करतो. आजच्या या आर्य उपोसथ दिनानिमित्त वर्षावासातील हा 45वा दिवस आहे आणि वर्षावासातील धम्मदेशना महत्त्वपूर्ण असतात, कारण सर्व भिक्खूगण एकाच ठिकाणी वास्तव्य करून धम्माचा प्रचार आणि प्रसार विहारातूनच करतात. आज उपस्थित सर्व या आर्य उपोसथ व्रताच्या मंगल संध्यासमयी ही धम्मदेशना आरंभ करतो. तथागत भगवान बुद्धांनी आपले वर्षावास कशा पद्धतीने संपन्न केले या संदर्भात आज या धम्मदेशनेमधून प्रसारित करीत आहोत. सर्वांना विनम्र निवेदन आहे की ही धम्मदेशना शेवटपर्यंत श्रवण करा. बोधिसत्व सिद्धार्थ गौतम उरुवेला म्हणजे जी आजची बोधगया आहे, येथील निरंजना नदी काठावरील बोधिवृक्षाखाली इसवी सन पूर्व 528 वैशाख पौर्णिमेला वयाच्या 35व्या वर्षी सम्यक संबोधी प्राप्ती झाल्यानंतर ते महाकारुणिक सम्यक संबुद्ध झाले. त्यानंतर आपल्या धम्माचा उपदेश देण्यासाठी या आधी सोडून गेलेले 5 परिव्राजक सहकारी कौंडण्य, वप्प, भद्दीय, महानाम, आणि अश्वजित या श्रावकांना भेटून आपल्या सद्धम्माचा उपदेश करण्यासाठी तथागत सम्यक संबुद्ध बोधगयाहून सारनाथ येथील ऋषीपतन मृगदाय वनात गेले आणि या पंचवर्गीय परिव्राजकांना इसवी सन पूर्व 528 आषाढ पौर्णिमेला चार आर्यसत्य विशुद्ध आर्य अष्टांगिक सदाचार मार्गाचा प्रथमतः उपदेश केला. मानव दुःखमुक्तीची, त्याच्या कल्याणाची धम्मचक्क पवत्तन सुत्ताद्वारे आपल्या सद्धम्माची देशना दिली आणि विश्वातील पहिले धम्मचक्र प्रवर्तन आषाढ पौर्णिमेला घडून आले. या पंचवर्गीय भिक्खूंना सद्धम्माचा बोध झाला आणि त्यांनी तथागतांना गुरु मानले आणि तथागतांचे ते पहिले शिष्य बनले आणि त्याबरोबरच तथागत भगवान बुद्धांचा भिक्खू संघ तयार झाला. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नाची निर्मिती झाली. त्याबरोबर गुरु शिष्यांची परंपरा निर्माण झाली. त्यामुळेच आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हटले जाते. वाराणसीत म्हणजे जे सारनाथ आहे, त्या सारनाथमध्ये यश नावाचा एक सुसंपन्न कुटुंबातील तरुण कुलपुत्र राहत होता. एकाएकी प्रपंचातून त्याचे मन उठले. मन शांततेचा शोध करीत तो पंचवर्गीय भिक्षूंसोबत तथागत भगवान गौतम बुद्ध वास्तव्य करीत असलेल्या ऋषीपतनला आला. तथागतांनी धम्म उपदेश करून त्याला आपल्या संघात सामील करून घेतले. यशच्या शोधासाठी त्याचे माता पिता आले. तथागत भगवान बुद्धांनी त्यांना उपदेश केला आणि ते तथागत भगवान बुद्धांचे पहिले उपासक बनले. यश भिक्खू होऊन तथागत भगवान बुद्धांच्या संघात दाखल झाला. हे वर्तमान वाराणसीत राहत असलेल्या विमल, सुबाहू, पूर्णजीत म्हणजे पुन्नजी आणि गवामपती या त्याच्या चार मित्रांना समजले आणि त्यांनी ऋषी पतनात येऊन तथागत भगवान बुद्धांचा धम्म उपदेश ऐकला आणि ते देखील तथागत भगवान बुद्धांच्या संघात सामील झाले.
त्या सर्वांचे 50 तरुण मित्र होते. त्यांनीही ऋषीपतनात येऊन तथागत भगवान बुद्धांचा धम्मोपदेश ऐकला आणि त्या उपासकांनी देखील आपल्या मित्राप्रमाणे उपसंपदा घेऊन पुढे ते प्रव्रजित झाले, अहरत झाले आणि तथागत भगवान बुद्धांच्या संघात दाखल झाले. अशा प्रकारे तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचा 60 भिक्षूंचा संघ ऋषीपतनात निर्माण झाला. त्यावेळी एकूण 61 अर्हत होते. तथागत भगवान गौतम बुद्ध, पंचवर्गीय भिक्खू, यश, यशचे चार मित्र आणि त्यांचे 50 मित्र असे 61 अहरतांचा भिक्खू संघ सारनाथच्या ऋषीपतनात निर्माण झाला. महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांनी पंचवर्गीय भिक्खूंना प्रथम धम्मदीक्षा दिली. तो कालावधी पावसाळ्याचा होता, म्हणून आपल्या आठ अहरत भिक्खूंसह पहिला वर्षावास इसवी सन पूर्व 528 मध्ये सारनाथच्या ऋषीपतन मृगदाय वनात तथागतांनी व्यतीत केला आणि आपल्या 80 वर्षाच्या आयुष्यात 45 वर्ष पायी चारिका भिक्षाटन करत आपल्या सद्धम्माचा प्रसार आणि प्रचार केला. त्यात एकूण 46 वर्षावास व्यतीत केले. शेवटचा 46वा वर्षावास इसवी सन पूर्व 483 मध्ये लिच्छवीची राजधानी वैशालीतील वेलुव ग्राम म्हणजे वेणुग्राम येथे व्यतीत केला. पहिल्या वर्षावासाच्या शेवटी तथागत भगवान बुद्ध आपल्या भिक्खूंच्या संघास म्हणाले, भिक्खू हो, प्रापंचिक आणि स्वर्गीय पाशातून मी मुक्त झालो आहे आणि तुम्ही देखील या पाशातून मुक्त झाला आहात. तेव्हा लोकांच्या कल्याणासाठी मानवाला हितकारक असा जो सद्धम्म सांगितलेला आहे तो लोकांपर्यंत पोहोचवा. मानवाचे जीवन दुःखमुक्त व्हावे, सुखकारक व्हावे, यासाठी महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांनी आपल्या भिक्खू संघाला सद्धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी आदेश दिला. चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय.
Atthāta hitāya devamanussānaṃ desetha bhikkhave dhammaṃ ādi kalyāṇaṃ majjhe kalyāṇaṃ pariyosāna kalyāṇaṃ satya sabbe nañjanaṃ brahmacariyaṃ pakāsetha. याचा अर्थ, भिक्खू हो, बहुजनांच्या हितासाठी, सुखासाठी, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी, देवांच्या, सत्पुरुषांच्या आणि मनुष्यांच्या कल्याणासाठी, हितासाठी आणि सुखासाठी धम्म उपदेश करण्यास तयार व्हा, चारिका करा. हा धम्म आरंभी कल्याणपद, मध्यंतरी कल्याणपद आणि शेवटीही कल्याणपद आहे. अशा या सद्धम्माचा लोकांना उपदेश करा, धम्माचा प्रचार प्रसार करा. त्यासाठी एका मार्गाने दोघे जाऊ नका. याप्रमाणे तथागत भगवान बुद्धांनी आपल्या पहिल्या 60 भिक्षूंना चार दिशांना धम्म प्रचार प्रसारासाठी पाठविले. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध आपल्या 80 वर्षाच्या आयुष्यात 45 वर्षे धम्म प्रचार प्रसारासाठी चारिका केली. भ्रमण करत करत भिक्षाटन करीत होते आणि या कालावधीत त्यांनी 46 वर्षावास व्यतीत करत आपल्या सद्धम्माचा उपदेश केला. वर्षावास, ज्याला पाली भाषेत वस्सावास म्हटले जाते. वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे वास्तव्य करणे, मुक्काम करणे, निवास करणे किंवा राहणे. पावसाळ्यातील आषाढी पौर्णिमापासून अश्विन पौर्णिमा या 3 महिन्यापर्यंत उपसंपदा झालेल्या भिक्खूंनी कोणत्याही एका ठिकाणी केलेला मुक्काम, निवास म्हणजे वर्षावास. वर्षावासाची सुरुवात स्वतः महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांनी केलेली असून आजपर्यंत नित्यनेमाने चालू आहे. विनयपिटकानुसार आषाढ पौर्णिमेला वर्षावास आरंभ सुरू होतो आणि अश्विन पौर्णिमेला संपन्न होतो. नंतरचा एक महिना हा वर्षावास समापन उत्सवाचा असल्याने वर्षावासाचे 4 महिने पूर्ण होतात, त्यामुळे त्याला चार मास किंवा चातुर्मास असेही म्हणतात. बौद्ध धम्मात वर्षावासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षावासाच्या कालावधीत एका ठिकाणी राहून भिक्खू धम्मदेशना, धम्म उपदेश करत, त्याचबरोबर धम्माचे चिंतन, मनन, ध्यान साधना, अभ्यास करीत असत.
आध्यात्मिक साधना करीत असत. तथागत भगवान बुद्धांच्या आदेशानुसार पूर्वी भिक्खू संघ सद्धम्माचा प्रचारासाठी चारही दिशांना पायी फिरत असत आणि सद्धम्माची शिकवण देता देता चारिका करून भिक्षा मागून चरितार्थ चालवावा असा तथागत भगवान बुद्धांचा आदेश होता. त्या काळी वर्षा ऋतूत खूप पाऊस पडत असे. पावसामुळे पायी चालणे, चारिका करणे, भिक्षाटन करणे इत्यादी भिक्खू संघाला अशक्य होत असे. पावसाच्या काळात भिक्खूंना पिंडपातासाठी जाता येत नसल्याने त्यांची उपासमारही होत असे. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असताना नदी नाल्यांना आलेल्या पुरात अनेक भिक्खू वाहून जात. त्यामुळे अनेक भिक्खूंना यासाठी जीव गमवावा लागत असे. पावसाळ्यात अनेक आजारांचा भिक्खू संघाला सामना करावा लागत होता. खराब रस्ते, हिंसक प्राणी, साप, विंचू आणि इतर विषारी जीवजंतूंचा उपद्रव होत असे. पावसाळ्यात वातावरण शांत असते. अतिवृष्टीमुळे त्या दिवसात शेतीतील मजुरीची कामे करणे शक्य नसे. त्यामुळे उपासकांजवळ धम्मश्रवणासाठी पुष्कळ वेळ मिळतो. भिक्खूंना अशा शांत प्रसन्न वातावरणात ध्यान साधना, चिंतन मनन करणे सोपे सुलभ असते. भिक्खूंच्या चालण्यामुळे पावसाळ्यात शेतातील पिके, वनस्पती तसेच सूक्ष्मजीवांची हत्या होत असे. हे सर्व लक्षात घेऊन तथागत भगवान बुद्धांनी भिक्खू संघाला आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या कालावधीत कोणत्याही एका ठिकाणी विहारात चैत्यस्तूपात राहून धम्माचे चिंतन मनन करत अधिक अभ्यास करावा. आसपासच्या परिसरातील स्थानिक उपासकांना सद्धम्माचा उपदेश देण्याबाबत सूचना दिल्या. वर्षावास काळात श्रद्धावान उपासक विहारात जाऊन धम्मश्रवण करीत असत. विहारातील भिक्खूंना सद्भावनेने भोजनदान करीत असत, तसेच ध्यान धारणा करीत असत. विनय पिटकामधील वर्षोपनायिका स्कंद प्रकरणात वर्षावासाच्या दोन महत्त्वपूर्ण काळ नमूद केलेले आहेत. पावसाळ्यात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करणे भिक्खूंना कठीण जात असे. अनेक अडचणींचा सामना करावा लागत असे. त्यामुळे भिक्खूंच्या सांगण्यावरून महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांनी वर्षावास करण्याची अनुमती दिली. एकदा तथागत भगवान बुद्धांना प्रश्न विचारण्यात आला की वर्षावास केव्हा केला पाहिजे? तेव्हा महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, मी तुम्हाला वर्षा ऋतूत वर्षावास करण्याची अनुमती देत आहे. पावसाळ्याचे 3 महिने भिक्खूंनी एकाच ठिकाणी राहिले पाहिजे. सर्वसाधारणपणे आषाढ पौर्णिमा ते पुढील 3 महिन्याच्या वर्षावासाला पुरिमिका वस्सु नायिका असे म्हणतात. आषाढ पौर्णिमेनंतर 3 महिने वर्षावास करणे शक्य नसल्यास भाद्रपद पौर्णिमेनंतर पुढील 3 महिने वर्षावास आपणास करता येऊ शकतो. त्याला पश्चिमिका असे म्हणतात. सुरुवातीला वर्षावासाच्या काळात भिक्खूला एक दिवस सुद्धा वर्षावास सोडून जाता येत नसे. जर कोणता भिक्खू वर्षावासात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेल्यास त्याला दुक्कट अपराधाला सामोरे जावे लागत असे. परंतु महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांनी यामध्ये बदल करून वर्षावासाच्या काळात काही कारणांसाठी भिक्खू 7 दिवसासाठी बाहेर जाऊ शकत होते. वर्षावासाच्या वेळी 7 धम्म कार्यासाठी भिक्षू बाहेर जाऊ शकतात. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचा शीलसंपन्न उपासक कोशंबीचा राजा उदयन याने भिक्खू संघासाठी एक बुद्ध विहार बांधले व ते विहार भिक्खू संघास समर्पित करण्यासाठी त्याने भिक्खू संघास संदेश पाठविला की भिक्खू संघाने माझ्या दानाचा स्वीकार करून माझ्या पुण्यकर्मास अनुमोदन द्यावे. पण वर्षावास चालू असल्याने आदरणीय भिक्खूंनी उदयन राजास वर्षावास समाप्त होईपर्यंत वाट पाहावी असा संदेश पाठविला. भिक्खू संघाचा वर्षावास संपेपर्यंत वाट पाहण्याची सूचना मिळताच राजा उदयन प्रचंड दुःखी झाला. राजा उदयन दुःखी झाल्याची गोष्ट जेव्हा महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांना कळली, तेव्हा त्यांनी वर्षावासाच्या नियमामध्ये परिवर्तन केले व आदरणीय भिक्खूंना सांगितले की वर्षावासाच्या काळात 7 धम्म कार्यासाठी भिक्खूंना विहार सोडून बाहेर जाण्याची परवानगी आहे. त्यामध्ये एक, वर्षावासी भिक्खू भिक्खू संघाच्या कामानिमित्त बाहेर जाऊ शकतात. 2, वर्षावासी भिक्खू भिक्खुनी संघाच्या कामानिमित्त बाहेर जाऊ शकतात. 3, वर्षावासी भिक्खू धम्म जाणणारे मानवक विद्यार्थी व त्यांच्या कार्यासाठी बाहेर जाऊ शकतात. 4, वर्षावासी भिक्खू श्रामणेर संघाच्या कार्यासाठी बाहेर जाऊ शकतात.
5, वर्षावासी भिक्खू श्रामणेरी संघाच्या कामानिमित्त बाहेर जाऊ शकतात. 6, वर्षावासी भिक्खू उपासक संघाच्या कामानिमित्त बाहेर जाऊ शकतात. आणि 7, वर्षावासी भिक्खू उपासिका संघाच्या कामानिमित्त बाहेर जाऊ शकतात. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांनी त्यांचा पहिला वर्षावास इसवी सन पूर्व 528च्या आषाढ पौर्णिमेला पंचवर्गीय भिक्खूंसह सारनाथ येथील इसीपतन ऋषीपतनाच्या मृगदाय वनात व्यतीत केला. आणि इसवी सन पूर्व 483ला शेवटचा आणि 46वा वर्षावास लिच्छवीची राजधानी वैशालीतील वेळुग्राम म्हणजे वेणुग्राम येथे व्यतीत केला. अशा प्रकारे सद्धम्माचा प्रसार प्रचार महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांनी करून समस्त मानवाला धम्मपथाच्या मार्गावर आरूढ केले. बुद्धत्व प्राप्ती झाल्यापासून ते महापरिनिर्वाणाच्या एक वर्ष आधीपर्यंत भगवंतांनी 45 वर्षावास कुठे घालवले? त्यानुसार तथागत प्रथम संबोधी प्राप्तीच्या पहिल्या वर्षी सारनाथच्या ऋषीपतन मृगदाय वनात धम्माचे चक्र फिरून तेथेच पहिला वर्षावास पूर्ण केला. दुसऱ्या वर्षी राजगृहाजवळील वेळुवन तेथे तिसरा व चौथा वर्षावास पण ते तेथेच राहिले. पाचवा वर्षावास ते वैशाली येथील महावन कुटागार शाळेत राहिले. सहावा वर्षावास ते मंकुल पर्वत येथे, सातवा वर्षावास त्रायंसीस देवलोक येथे, आठवा वर्षावास भर्गदेश येथील संसुमारगिरीच्या भेसकलावन येथे, नववा वर्षावास कोशांबीतील घोषिताराम, 10वा वर्षावास पारिलेयक जंगलात, 11वा वर्षावास मगध देशातील नाला ब्राह्मणग्राम, 12वा वेराजा येथे, 13वा वर्षावास चालीय पर्वतावर, 14वा वर्षावास श्रावस्तीच्या अनाथपिंडिकाच्या जेतवनात, 15वा वर्षावास कपिल वस्तूतील निग्रोधाराम, 16वा वर्षावास पांचाल देशातील आलवक यक्षाचे दमन करून आळवी येथे आणि 17वा वर्षावास राजगृहातील वेळुवन कलंदक निपाव येथे 18वा आणि 19वा, चालीय पर्वतावर 20वा वर्षावास राजगृहात गृद्धकूट पर्वतावर केले. 21वा वर्षावास ते 45 श्रावस्तीतील मिगार माता विशाखा निर्मित पूर्वाराम, पुब्बाराम आणि अनाथपिंडिकाच्या जेतवनात व्यतीत केला. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांनी 80 वर्षाच्या आयुष्यात 45 वर्ष चारिका केली आणि एकूण 46 वर्षावास वेगवेगळ्या 14 ठिकाणी व्यतीत केले. त्यापैकी कोशल महाजनपदाची आणि प्रसेनजित राजाची राजधानी श्रावस्ती येथे सर्वाधिक 26 वर्षावास व्यतीत केले. त्यापैकी 11 वर्षावास मिगारमाता विशाखाच्या पूर्वाराम म्हणजे पुब्बाराम येथे, तर 15 वर्षावास अनाथपिंडिकाच्या जेतवनात व्यतीत केले. मगध महाजनपदची आणि राजा बिंबिसार, त्यानंतर अजातशत्रूची राजधानी राजगृह म्हणजे राजगीर येथे 5 वर्षावास, चालीय पर्वत येथे 3, वैशालीत 2, तर सारनाथ, मंकुल पर्वत, त्रायंसीस, सुंसमार्गिरी, कोसंबी, परिल्लेयक नाला ग्राम, वैरज्या ग्राम, कपिलवस्तू आणि आलवी या 10 ठिकाणी प्रत्येकी एक वर्षावास व्यतीत केलेला आहे. सर्व आदरणीय श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनी या 4 महिन्याच्या कालावधीत जवळच्या बुद्धविहारात अथवा स्वतःच्याच घरी रोज परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे किंवा अन्य बुद्ध धम्माशी संबंधित ग्रंथाचे, पुस्तकाचे रोज सामूहिक वाचन करून त्यावर मननचिंतन करावे व आपल्या जीवनात अनुसरण केले पाहिजे. नियमितपणे शेजारच्या बुद्धविहारात जाऊन धम्मश्रवण करावा आणि धम्म मार्गावर आरूढ व्हावे. धम्मदान द्यावे. उपोसथ व्रत घेऊन अष्टशीलाचे पालन करून सद्गुणाचा पाया मजबूत करावा. आपल्यापैकी प्रत्येक कुटुंबास यानुसार आचरण करण्यास प्रोत्साहित केल्यास बौद्ध उपासकांचा मोठा संघ तयार होईल आणि परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेल्या प्रबुद्ध भारताचे दिव्य स्वप्न साकार होण्यास हातभार लागेल. वर्षावासाचा 45वा दिवस ही अमावस्या. या अमावस्येचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. बौद्ध धर्मामध्ये प्रत्येक अमावस्या, चतुर्थी, अष्टमी, पौर्णिमा यांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या धम्मदेशनेच्या माध्यमातून मी सर्व आदरणीय श्रद्धासंपन्न धम्मिक उपासक, धम्मिक उपासिका यांना विनम्र निवेदन करतो की आपण या वर्षावासाच्या काळामध्ये धम्मग्रंथाचे पठण करावे. धम्मपद आहे, सुत्तपिटक, विनयपिटक, अभिधम्मपिटक प्रत्येक भाषेमध्ये उपलब्ध आहे. मुख्यतः परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये परिपूर्ण माहिती आहे. या ग्रंथाचे सामूहिकरित्या पठण करून सर्वांनी धम्म जाणावा आणि वर्षावास काळातील आर्य उपोसथ व्रताचे काटेकोरपणे पालन करून पुण्य संपादित करावे. पुढील धम्मदेशनेमध्ये आर्य उपोसथ व्रताचे महत्त्व हे प्रस्तुत करू. आजच्या धम्मदेशनेमध्ये वर्षावासाचे महत्त्व आपल्या लक्षात आले असेल आणि सर्वांनी या वर्षावासाच्या काळामध्ये जे जे भिक्खू, काही वृद्ध भिक्षू आहेत, काही वृद्ध भिक्षुणी आहेत, यांची सेवा करावी. त्यांना भोजनदान, औषधीदान, अन्य वस्तू त्यांना ज्या आवश्यक आहेत त्या दान करून पुण्य संपादित करावे. भवतु सब्ब मंगलं. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो. मी सर्व आदरणीय श्रद्धावान धम्मिक उपासक, धम्मिक उपासिका, धम्मिक बालक आणि धम्मिक बालिका या सर्वांसाठी अनंत मंगल मैत्रीची कामना करतो. भवतु सब्ब मंगलं. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो. सर्वांना सुख, शांती, उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य प्राप्त हो. जळातील, थळातील आणि गगनातील सर्व दृश्य अदृश्य शक्तींना तथागतांच्या मंगलमैत्रीची अनुकंपा हो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो.